आप्पा आप्पा आप्पा, किरड्या तिन्ही संची झोपायची वेळ आहे बाई. हा लक्ष्मी याचा टाइम पण तू पसारलायस खुशी अलवानी, लाज वाटू दे की जरा.
आ
काय लाज वाटू दे जरा.
कशाची?
पसारलायस तिन्ही सांचा, लक्ष्मी याच्या टायमात दारात आडवा राहिलायस वय.
लक्ष्मी आहे का नांदती का माझी? आणि कवा नांदायची?
तू बस की असा बोंबलत, तू बस असा बोंबलत म्हणजे लक्ष्मी येईल आणि राहील.
बस खाली.
कशाला बस खाली, कशाला बस? तू झोप आणि मला बसीव.
काय झालं?
पेपरमिटच्या गोळ्या आणतोय ना, पेपरमिटच्या गोळ्या.
हा मी का नेमताय वे? पन्नास म्हातारे येते त्या पेपरमिटच्या गोळ्या आणि यान मरणाची शुगर वाढली तुला ताडमाडशील. कशाला खातीस? साडेपाचशे सहाशे शुगर झाली, हलतीच गदा गदा. कशाला खाती या गोळ्यान गोळ्यान? सारखी गोळ्या आणाय पाठवाय, तिथे जाऊन आणत जा गोळ्या. तुझी तू खा गोळ्या बाया तिकडं, मला नको ताप देऊ. गोळ्यान गोळ्यान पडलो होतो चांगलं तर कोणाला बघवत नाही, सारखी येते तिकी ढकालती ती.
तू यास उठना झालायस आणि गोळ्या आण म्हणलं तर गोळ्या आणीनास बोंबलत येईल तू यास. हा
मरणाची शुगर वाढली, साडेपाचशे सहाशे झाली, कशाला कचा कचा दात आहे का आणि गोळ्या खातीया सारखी गोळ्या गोळ्या करून जीव जायचा एखाद्या बारीनं. नको खाऊ गोळ्या, नाही खाल्ल्या म्हणून काय बिघाडते वे?
अरे मी माझ्या मी खाते, तुला फक्त आणाय सांगते. पैसे देतोय का तू?
भैया तुझ्या पाया पडतो, तुझ्या पाया पडतो, तुझ्या तू आण तिकडं.
तू पैसे देणार आहेस का? हा मग मुकाट्याला आणायच्या. हा
मला त्या बारक्या पोराला मी का नेमताय का सारख्या गोळ्या आणि गोळ्या?
नेमता नाहीस म्हण बायकोचा बा नवरा आहेस, पण काम कुठं करतोय? बस तुझ बोंबलत,
हा
तुझं काम जाळलंय ती,
सारखी जळल्याची जळल्याची म्हणून नको मला नाही ऐकू. सारखं जळल्याची जळल्याची कान जळल्याची एकतर झालो बाहेरा.
म्हणून तर ती बोंबलत गेली बायको, राहीना ना तुझ्या गुणानं, तीच सांगती या.
हा काय करणार मग? हे अशा तुम्ही चार चार म्हाताऱ्या आळीतल्या येणार, आण गोळ्या आण गोळ्या. अरे गोळ्या गोळ्यासाठी माझा जन्म झाला वे, गोळ्या आण गोळ्या.
मग कशाला जन्म दिलाय तुला?
हा
कशाला जन्म दिलाय? बोंबलत खाऊन उताना पडाय जन्म दिलाय वे?
काय करतीस मग?
अरे लाज वाटली की मेल्या जरा.
माझा मी कमावतोय, माझा मी पडतोय, माझा मी.
काय कमावतोय तू आणि मला काय देतो?
हा तुला काय द्यायचा संबंध?
मला काय देतो? काय देतो मला?
तुला काय द्यायचा संबंध?
काय म्हणजे का बरं?
नाही काय देणार मी तुला. हा
मग याच नाही उद्यापासून घरी. हा कुठं बी जायचं पडशील की लाता घालीन आणि बाहेर काढीन.
हम्म मी पडणार इथं मी. हा नाही नाही पडणार मी इथं.
हा लाता घालीन आणि बाहेर काढीन.
हा हा
ही देणार ठेव आणि ते पहिल्या गोळ्या घेऊन ये.
थोड्या हुशार आणि आता नाही आणणार.
हा आणि गोळ्या घेऊन ये, गोळ्या घे काय.
हा
आणि कोंबडी माझी कुणी नेली ती बघ, ही मला टेन्शन आहे कोंबडीचं.
कवा कवा नेली कोंबडी?
रात्री
आता कोंबडी मला तर ते बी तपासणीच करायचा का कोंबडी नेली?
कर की का तू ना आबानं नेऊन खाल्लीस?
नाही बाय,
तू ना आबानं नेऊन खाल्ली याची.
रात्री थंडीचा आपण काय बाहेर गेलो नाही, इथंच पसरलो होतो मी.
नव्हतास इथं म्हणजे आबाकडे तू गेलास, आबानं तू कोंबडी खाल्लीस, माझी कोंबडी मला आणून द्यायची.
नाही नाही हा
कोंबडी आणून द्यायची, वा कर नको.
नाही नाही, मी रात्री होतो पाणी आव. तुझी नाही बाया कोंबडी मी खाल्ली, कोंबडीकडे मी बी नाही गेलो.
ती आबानं तू कोंबडी आणून द्यायची, बाकी काय सांगायचं नाही मला.
नाही बाबा, मी नाही कोंबडी खाल्ली.
आता आबाला बोलवून आणते.
हा आबाला आण नाही तर कुणाला आण, मी काय कोंबडी खाल्ली नाही.
आबाला
आणि तुझी कोंबडी काळी का गोरी ती बी बघितली नाही. आणि तुझ्याकडे यायचं म्हणजे दांडूक घेऊन मागे लागशील की कोंबडी तू का पुसून देणार आहे हे आम्हाला? तुझी नाही बाया कोंबडी खाल्ली आम्ही.
एवढा भेटतोस होय?
मग
एवढा भेट असता तर उताना पडला असतास का इथं?
हा
पडला असतास का उताना?
आता काय करायचं, खायचं प्यायचं झोपायचं.
भेटतोय माझ्या दांडक्याला भेटतोय तू.
हा हो
तू भेणार असतास तर असा पडला असतास का तिन्ही सांचा?
हा हा
लक्ष्मी याच्या टायमात, लक्ष्मी याच्या टायमात पडला असतास का उताना
हाई नानती का? आणि लक्ष्मी याची लक्ष्मी याची कुठली लक्ष्मी माझ्याकडे येणार?
तू? अरे किरड्या, तुझं गुण सरळ ठेवू ना.
आता काय केलं पाहिजे मी?
हे काय खातोयस आणि पसारतोयस, तिला काय घालणार?
हा
हे
अगं साधं कुठलं व्यसन तरी आहे का मला?
का म्हणा व्यसन असलेलं परवडलं, पण ह्यो खाऊन उठताना पडतोय.
हा एवढा गावात हिंडतोय, दारू पितोय, काय करतोय, काय तरी करतोय का?
आ ती केलं असतं का नाही तर माणूस नाव तरी ठेवलं असतं, पण ह्यो खातोय सण रोळागत नुसता सोप्याला धरून बसतोय.
काय करायचं?
आप्पाची आणि म्हातारीची कळवण लागली वाटतं. कान देऊन ऐकला पाहिजे. काय म्हणते ती, कोंबड्याचा विषय चालला का काय कोणास ठाऊक. मारबीर बसायचं दिसतोय मला वाटतं आज. आता आप्पालाच बाहेर बोलावला पाहिजे खुनवा खुनवी करून. आयला या आप्पाला येत नाही कोण फुसफुस करून कावा त्याला ऐकू यायचं, पार हवा उतरायच्या अंगातली जुळना गाडी आता.
गोडभर जरा चहा ठेव, गारट्यानं थंड वाजून आली वाईट, थोडासा चहा ठेव, गोडभर पिऊ दे वाईट.
ठेवते ती फुसफुस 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 फुस तिचा आबा करतोय किरडीवाला. यात आबा
कुठं? अगा या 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 किचपत वाढली.
फुसफुस फुस करतोय. ये इकडं, ये इकडे, इकडे ये.
या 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 आका बसली. या चहा ठेवती, चहा चहा ठेवती चहा.
नव तुझी म्हातारी मारलं मला, मी जातो. चहा वय लगा तर माझा दुपारचा चहा उतरायचा पुन्हा.
या फटारवर हळूच या.
म्हातारी मारायची नाही ना?
हा म्हातारी मयाची लागा म्हातारी नाही नाही.
म्हातारी नाही, निदान जातो मी आपला.
हा
माझा कार्यक्रम करेल म्हातारी तुझं.
या म्हातारी किती मयाची, म्हातारी मारती बी.
बसू का म्हातारी इथं?
बस बाबा बस. किरड्या माझी कोंबडी रातच्यानं गायब आहे, काय पळा मिळवली का तू कोंबडी?
अयो अगं म्हातारी मी नाही पळावली बाप, मी जाऊ का? म्हातारी तुझी माझ्यावर तापती आलो नाही तुझ, मी जातो. नाही कोंबडी बिंबडी काय पळावली तुझी.
आप्पा काय विषय झालाय, रातच्यानं दोन दिवस झाले जेवण धरले इथं बोळात कोंबडी कोणाची होती कोणाच ठाऊक, कोणाची होती कोणाच ठाऊक, खसकावली घेतल्या बोळातली कोंबडी.
हा. हा? म्हातारीची अंड्यावली कोंबडी होती आणि तिचा काटा काढला चिल तू.
आयु
मला वाटलं होतं माझ्यावर नाव घेते. मी सांगतो म्हातारीला, तू शांत बस फक्त, तू शांत बस.
मिठवण मिटवून घे बाबा, मी निदान जातो.
आका
म्हातारी तुझी मारती.
हेनं नाही ग कोंबडी नेली. कालच्या धरणं त्या पोतवाल्या बाबाचा उपास धरलाय त्यानं आणि तो
हो ती कोंबडी तुझी, माझा उपास आहे, पोटन पाटी एकच झाली माझी, दोन दिवस झाले अन्न पाणी माझ्या पोटात.
तुझं पोटन पाटी एक होऊ दे, माझी कोंबडी मला आणून द्यायची दोघांनी, नाहीतर काय मग खरं नाही,
आता
हा?
आप्पा
मग काय खरं नाही. दांडकन तुम्ही,
कुठं
आयो
दांडकन तू.
दांडकन
अग आका, त्याचा उपास आहे, तो नाही खोटं बोलत. त्यानं पाळलंय त्या पोतवाल्या बाबाचा उपास धरलाय त्यानं.
धरलाय
चार दिवस झालं त्यानं चाललंय पारायण, एवढं एवढं वाचतोय, लांबड लांबड कागद
मग
लांबड
घेऊन वाचतोय.
कागद
लांबड लांबड दिवसा वाचतोय, रातचं कोंबड्या लोकांच्या नेतोय वय.
नाही
तू
नाही ग नाही,
म्हातारी, आयो मी
त्याला साथ देऊ नको, तू बी
हा
जातो,
त्याच्यात आहे, तू
नाही ग नाही
मी जातो.
सुद्धा त्याच्यात आहे.
नाही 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 वाचा ठेव वाच जरा.
नाही नाही नाही, चहा ठेवते, माझ्या कोंबडीची व्यवस्था लावा पहिली.
चहा ठेव, आणतो कोंबडी आणतो तुझी दुसरी.
नाही ग.
कुठल्या कलरची कोंबडी होती म्हातारीची?
काळ्या काळ्या.
हा
पांढरी आणतो, पांढऱ्या काळ्या कोंबडी कलरची आणतो, जाऊ दे. आ काळ्या कोंबडीची आणतो कोंबडी.
कळलं का? हा
मी काय म्हणतो आप्पा, आता मला दुसरी डालकी बघितली पाहिजे, ती काळ्या कलरची कोंबडी होडाकली पाहिजे.
हा
हाय का कोणाची ओळखीचं डालका काळ्या कोंबडीचं?
अरे कशाला त्या म्हातारीच्या नादाला लागला आणि तिची कोंबडी? तुला काय गरज होती का? सगळ्याच्या कोंबड्या पचल्या पण या म्हातारीची कोंबडी आपल्याला पचणार नाही.
अरे
नारड्यातनं ओढून ओढून काढील लगा. नको ना, कशाला नादाला लागला हिच्या काय कळना. एकतर दिवसभर त्या फेफरमेंटच्या गोळ्या, त्या पांढऱ्या गोळ्या, ते ह्याच्या गोळ्या, अरे त्या गोळ्या आणून आणून पाचशे साडेपाचशे शुगर झाली.
ऐकशील का?
लटा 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 काप कापतीया आणि म्हणजे गोळ्या आण गोळ्या आण.
अरे आप्पा गप तो मरणाचं मरणाचं भेदऱ्या बोड्याचं आहेस तू.
मला लय ताप दिलाय, गाव सोडू वाटलंय बाबा मला.
मला काय माहित तुझ्या म्हातारीची कोंबडी आहे म्हणून.
हा?
मी आपला रोजच्याला चाललेलो फिरत फिरत दिसली मोहरा की धरली, आली माझ्या मागा माग. मग मी काय करू त्याला, कोंबडीच माझ्या मागा आली.
अरे कशाला तिला खसकावायची? दुसऱ्या तुला कोंबड्या गावात नाही त्यावे.
अरे मला काय माहित तुझ्या म्हातारीची कोंबडी आहे म्हणून.
जाऊ दे आता, तू जा, मी तिला कसं तरी बोलावतो, नाही तर ती कोंबडी अख्खी बाहेर काढील बाबा.
हम्म मी काय म्हणतोय, डालका बघ कोणाच्या ओळखीत आहे का? वास बीस काढलास का नाही?
हा?
वास बीस काढलास का नाही डालक्याचा कोंबड्याचा?
आता नाही कोणाची काढायची. हा ही जिरवा जिरवीची धंदा झाला या, ही जी पचता पचता लागा नाकीनं होणार आहे. आणि ही काय सरळ बोलणार नाही, दांडू घेऊन येते या बोलती.
जातो मग दांडूक घेऊन येते तर.
हा
तुझं तू बघ बाबा तिकडं, मी खाल्ली कोंबडी, म्हाताऱ्याला सांगू नको माझं नाव, मी जातो.
जा बाबा तू, आज काय भेटू नकोस मला, तुझा आम्ही बघतो.